आकस्मिक अरिष्टाचे निरसन करणारा, भक्तिवात्सल्याने भरपूर रसरसलेला श्री गुरुचरित्र अध्यायांमधील मेरुमणी श्री गुरुचरित्र ग्रंथामधील अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा, विनवी सिद्धासी कवतुका, प्रश्न करी अतिविशेखा, एकचित्ते परियेसा. जय जया योगीश्वरा, सिद्धमूर्ती ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी. उदर वेतेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी, पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हाप्रती. ऐकुनी शिष्याचे वचन संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनू जाण सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषणी प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्रू म्हणून आनंद परियेसा. तया सायंदेव द्विजासी श्री गुरु बोलती संतोषी, भक्त हो रे वंशोवंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकुनी श्री गुरुचे वचन सायंदेव विप्रकरी नमन, माथा ठेवून चरणी न्यासिता झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू, वेदा गोचर तुझी महिमा. विश्वव्यापक तुची होसी, ब्रह्मा विष्णू यमकेशी, धरिला वेश तू मानुषी, भक्तजन तारावया तुझी महिमा वर्णावयासी. शक्ती कैची आम्हासी, मागेन एक आता तुम्हासी, ते कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश पारंपरी भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्रपौत्री उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुणी पुनरपि विनवी करुणावचनी, सेवा करीतो द्वार यवनी महाक्रूर असे. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी, याची कारणे आम्हासी बोलवितसे मज आजी. जाता तया जवळी आपण निश्चयी घेईल माझा प्राण, भेटी झाली तुमचे चरण मरण कैचे आपणासी. संतोषिनी श्री गुरुमूर्ती अभयंकर आपुले हाती, विप्रमस्तकी ठेविती चिंता न करी म्हणून या. भय सांडूनी तुवा जावे क्रूर यवना भेटावे, संतोषुनी प्रिय भावे पुनरपि पाठविल आम्हापाशी. जववरी तू परतुनी येसी असो आम्ही भरवसी, तुवा आलिया संतोषी जाऊ आम्ही येथुनी. निजभक्त आमुचा तू होसी पारंपर वंशोवंशी, आखिलाभीष्ट तू पावसी. वाढेल संतती तुझी बहुत तुझे वंश पारंपरी, सुखे नांदती पुत्र पौत्री अखंड लक्ष्मी तया घरी, निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधून निघे सायंदेव ब्राह्मण, जेथे होता तो यवण गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यम जैसा यवन दृष्ट परियेसा, ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता झाला. विमुख होऊनी गृहात गेला यवण कोपत, विप्र झाला भयचकित मनी श्री गुरुसी धातसे. कोप आलिया वळंबयासी केवी स्पर्श अग्निसी, श्री गुरुकृपा होय जासी काय करील क्रूर दृष्ट. गरुडाची या पिलियांसी सर्प तो कवणे परिग्रासी, तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरुची. का एखादे का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरुकृपा होय ज्यासी कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदय श्री गुरुस्मरण त्यासी कैचे भय दारुण. काळमृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय. श्री गुरुकृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परी तो यवन अंतःपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन. शरीरस्मरण त्यासी नाही हृदय ज्वाळा होय त्यासी. जागृत होऊनी परियेसी प्राणांतक व्यथेसी कष्टतसे तये वेळी. स्मरण असे नसे काही म्हणे शस्त्रे मारितो घाई. छेदन करितो अवयव पाही विप्र एक आपणासी. स्मरण जाहले तये वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळतसे चरणकमळी म्हणे स्वामी तूचि माझा. येथे पाचारिले कवणी जावे त्वरित परतुनी. वस्त्रे भूषणे देऊनी निरोप देतो तये वेळी. संतोषुनी द्विजवर आला ग्रामा वेगवक्र. गंगातीरी असे वासर श्रीगुरूचे चरणदर्शना. देखुनिया श्रीगुरूसी नमन करीतो भावेसी. स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांत अज्ञात. संतोषुनी श्रीगुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती. दक्षिण देशा जाऊ म्हणती स्नान स्नान तीर्थयात्रे. ऐकुनी श्रीगुरूचे वचन विनवितसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणाविणे देखा राहू न शके क्षण एका. संसार सागर तारका तूचि देखा कृपासिंधू. उद्धारावया सगरांसी गंगा आणिली भूमीसी. तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिधले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्रीगुरूसी विनवी विप्र भावेसी. संतोषुनी विनयेसी श्रीगुरु म्हणती तये वेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे. पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावासमीप वास करू हे निश्चित. कलत्र पुत्र इष्ट भ्रात मिळोनी भेटा तुम्ही आम्हा. न करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्टे गेली दुःखे. म्हणून हस्त ठेविती मस्तके भाक देती तये वेळी. ऐसे परी संतोषुनी श्रीगुरु निघाले तेथुनी. जेथे असे आरोग्य भवानी वैद्यनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्यांसमवेत श्रीगुरु आले तीर्थे पाहत. प्रख्यात असे वैद्यनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुवसी त्यांसी कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे गुरुचरित्र कामधेनू. सिद्धमुनी विस्तारून सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र पारू. मन करुणी एकाग्रू ऐका श्रोते सकळीक हो. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरौ श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे क्रूरयवनशासनं सायंदेववरप्रदानं नाम चतुर्दशोऽध्यायः. श्रीगुरुदेव दत्तात्रय प्रणमस्तु. श्रीगुरुदेव दत्त. श्रीगुरुदेव दत्त.